हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणीचं? बरं आहेत ना? तर हसत व्हिडिओ बनवती, रडत काही व्हिडिओ बनवणार नाही भावा बहिणींना. तोंड असं बारकं मोठं होतच राहतं माझ्या मोबाईलमध्ये. काय करायचं, गरीब माणूस आहे. मोबाईल बदलण्यासाठी सध्या माझ्या जीवाचंच मला नको झालं, तर कुठं मोबाईल बदलत बसायचा. रात्री व्हिडिओ टाकला होता भावा बहिणींना मी एक म्हणजे दोन तीन टाकलं होतं, तसं गाण्याचं दोन टाकलं होतं. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी दुःख असतं आणि दुःख आपण शेअर पण करत असतो. आपल्या फॅमिलीमध्ये झालं किंवा, पण असं वाटतं आपण जर आपलं दुःख शेअर केलं तर कशाला आपल्या फॅमिलीला आपल्यामुळे त्रास नाही का? त्यामुळे आपण काही जास्त दुःख शेअर करायचा प्रयत्न करत नाही. जे काय असेल हे यूट्यूब फॅमिली तुम्हाला सांगते मी, तुम्हाला मनापासून माझं मानलेलं आहे. त्यात काय आपली आहे ती, काय परकी आहे ती, काय चांगलं नावं चांगलं सांगणार आहे ती, काय वाईट बोलणार आहे, बरोबर आहे का नाही? मग जे चांगले बोलणार आहेत त्यांच्याकडं भावा बहिणींना मी लक्ष देत असतील. त्यात दोन शब्द जर मला चांगलं सांगत असेल तर मी ऐकण्याचाही प्रयत्न करत असते. आणि असतं प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी दुःख असतं, ते दुःख कुठेतरी व्यक्त करत असतं माणूस. मी रडती का रडती हे माझ्या जीवाला माहीत, बरोबर आहे ना? प्रत्येक दुःख जर असं सांगत गेलं तर काय होतं, लय नावं ठेवल्या जातात. त्यामुळे आपलं शांत राहून मी माझं मन मोकळं करते. त्यात सकाळी भाऊ बहिणींनो बहिणीचा व्हिडिओ आला. तसं तर मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये उलटं सांगितलेलं आहे, माझं टेन्शन कुणीही घेऊ नका, बहिणीने घेऊ नका, भावाने घेऊ नका, खास करून आईनं पण घेऊ नका. कारण की त्यात कालचा पण आईचा व्हिडिओ आला होता की आईचं असं म्हणणं होतं की योगिताचं लय वाईट वाटतंय मला, तर कुणी माझं वाईट वाटून घेऊ नका, कुणी माझं टेन्शन घेऊ नका. ही मी सांगायचा प्रयत्न माझ्या कालच्या व्हिडिओमधून केलेला होता. त्यात बहिणीचा आज व्हिडिओ आलेला आहे भाऊ बहिणींना माझ्या. तिचं असं म्हणणं आहे की तू का रडते, आपल्या आईबापांनी तुला बी नवरा आणि मला बी नवरा तसंच करून दिलेलं आहे, असं तिचं म्हणणं आहे. पण मी माझं वैयक्तिक मत सांगते, तुझ्या नवऱ्यात आणि माझ्या नवऱ्यात जमीन आसमानचा फरक आहे. मला ह्या माझ्या व्हिडिओमधून तिला हेट द्यायची नाही किंवा तुम्हाला सांगते तिला असा म्हणजे असं रागातून माझा हे व्हिडिओ बनवायचा नाही किंवा असं वाईट दृष्टिकोनातून मला हे काही शब्द बोलायचं नाही, तर पण तरी पण बोलते, कारण की तुझं जे मत आहे ना, तुझा नवरा आणि माझा नवरा एकसारखाच आहे. तर मी माझं एक वैयक्तिक मत सांगते, कारण की दोन्ही माणसाचा फरक मी पण बघितलेला आहे, तू पण बघितलेला आहे.
तर माझ्या नवऱ्यात आणि तुझ्या नवऱ्यात जमीन आणि आसमानचा फरक आहे. तुझा नवरा तुमच्या फॅमिलीसाठी भरपूर झटपटून करून करतो आणि तू पण नाकार करूच शकत नाही ह्या गोष्टीला, कारण की ह्या गोष्टी तुला पण माहिती. मुलींसाठीही म्हणजे माझं मोठं दाजी, पूनमताईचं मिस्टर, त्यांच्या फॅमिलीसाठी करतात, ते झटून करतात. बायकोचं कर्तव्य मी म्हणते पूर्णपणे जरी पार पाडत नसतेलं, पूर्णपणे जरी पार पाडत नसतेलं तरी अर्ध थोडंफार काय असेल ते कर्तव्य त्यांचं पार पाडतात ते. मुलींसाठीही जेवढं करता येतील एवढं करतात. पण मी माझ्या नवऱ्याचं सांगते, माझ्या नवऱ्याचा कुठल्या गोष्टीचा आधार नाही मला. माझं रडायचं कारण भावा बहिणीनं तुम्हाला सांगते. आता माझ्या बहिणीचा प्रश्न आहे की ही कशासाठी रडते, कशासाठी रडत नाही ते तिला माहिती, तर ते रडण्याचं कारण पण मी सांगते. मला एक सांगा, तुम्हाला पण फॅमिली, तुम्ही पण लग्न झालेले आहेत सगळे आपले काय भाऊ बहीण आहेत तिथे. नवरा बायकोचं कशी साथ देतो, बायको कशी साथ देते नवऱ्याला, नवरा कसा साथ देतो. आज साधारणपणे 15 दिवस झाले मी आजारी आहे, 15 दिवस झालं लाईट गेली. त्यातून मी हसून आता माझ्या बहिणीचं जे म्हणणं आहे ना की सारखं निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह विचार असते तर निगेटिव्ह विचार करते. निगेटिव्ह विचार जर माणूस आनंदी असेल आणि प्रत्येक जर म्हणजे आपल्या घरामध्ये जर सगळं सुख असेल, नवराही आपल्याबरोबर आनंदी असेल, तर ती कुठलीच लेडीज निगेटिव्ह विचार करणार नाही. कुठलेच हवस नाही आले कुणाला निगेटिव्ह विचार घेऊन डोक्यात बसायची किंवा स्वतःहून स्वतःला त्रास करून घेण्याची कुणालाही हवस नाही आलेली. माझं निगेटिव्हली विचार सांगते. माझं निगेटिव्हली विचार हे कुणासाठी नसतात, फक्त माझ्यासाठी असतात की जी माझ्या लाईफमध्ये जी घडतंय, जी होतंय, जवळ सहन करण्याची. आता तिचं असं पण म्हणणं आहे की हसून जीवनात पुढं जावावं, प्रत्येक संकटाला मात द्यावावी, सगळ्या जी सुख दुःख येणार आहे त्याला खंबीरपणे उभा राहून त्याचा सामना करावा, असं तिचं म्हणणं आहे. तर तुम्हाला किंवा तिला असं वाटतं का मी कुठल्या गोष्टीचा सामना करत नाही? मीही माझ्या जीवनामध्ये जेवढं सुख दुःख येतंय तेवढ्याचा सामना करायचा प्रयत्न करते. मी करते पण सामना, असं नाही की सामना करत नाही, अशा काहीच गोष्टी नाही त्या.
माहिती आहे का? पण ज्यावेळेस तुम्हाला सांगते आपण एकटं पडतो ना, माझ्या सतत ह्या गोष्टीचा विचार असतो भाऊ बहिणींनो की नवरा बायकोचं नातं हे लय हे श्रेष्ठ आहे, अनमोल आहे लय नवरा बायकोचं नातं. आणि देवाने आईबापाच्या माघारी आहे ना, नवरा आपल्या लाईफमध्ये म्हणजे लग्न आपलं होतं, त्यानंतर ना तुम्हाला सांगते नवरा आपल्याला असतो जीवनभर साथ देणारा साथीदार. आणि त्या साथीदाराला जर आपला काही फरक पडत नसेल, आपण मेलो काय जगलो काय, त्याला काहीच घेणं देणं नसेल, मग ह्या गोष्टीचं टेन्शन कुठल्या लेडीजला येणार नाही का? प्रत्येक मीच काय, अशा अनेक महिला येतं, त्याच्यातून मी एकटीच नाही. फक्त हे विषय एवढाच आहे की मी सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते आणि सोशल मीडियाच्या व्हिडिओमधून आहे ना जे माझं काही दुःख असेल हे मी सांगण्याचा प्रयत्न करते. अशा माझ्यासारख्या कितीतरी ऑफ कॅमेरा तुम्हाला सांगते महिला आहेत, त्यांचं बी काही गोष्टी माझ्यासारख्याच आहेत. त्या पण लाईफमध्ये त्यांच्या रडत्यात पडत्यात, परत जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. तसंच माझं पण आहे, मी पण माझ्या जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न करते, चार पैशाचं कामही करते, चार पैसे सोशल मीडियाच्या माध्यमातून कमावते, पण माझं मी करते खाते. पण आता माझी तब्येत जर व्यवस्थित नसेल तर ह्यात माझी तर काय चुकी नाही ना, शरीराचा आजार आहे, शरीराचा आजार होतच राहणार. पण असं वाटतं नवरा जर नसलेला एक गोष्ट वेगळी आहे, पण नवरा असून जर मी त्याच्या घरामध्ये 15 दिवस आजार आहे, नवरा मला खाल्लेलं विचारत नाही, पिल्लेलं विचारत नाही, तू कशी आहे, तुला काय झाले, काय होतं योगिता, काय नाही होत, हे विचारायचं चार शब्द त्याचं काम आहे ना कुठल्याही नवऱ्याचं. जर नवरा हे माझ्या सगळ्या गोष्टी विचारत नाही, काहीच नाही, तर मला थोडंफार माझ्या मनाला काहीतरी वाईट वाटणारच ना, का नाही वाटणार? ह्या ठिकाणी मला समजू नका, ह्या ठिकाणी दुसरी कुठली लेडीज असेल तिच्यावर ह्या गोष्टी घडत असेल, तिला ही बिचारीला वाईट वाटतच असेल ना, तीही तिचं दुःख व्यक्त करतच असणार, रडत असणार. आणि रडण्याशिवाय दुसरा पर्याय काही राहतो? काहीच राहत नाही. हे माझं पहिलं, ही जी माझ्या बहिणीचं जी म्हणणं आहे ना, तुझा नवरा आणि माझा नवरा सेम आहे, तर हे माझ्या मनाने तर ही चुकीचं आहे. कारण की तुझ्या नवऱ्यात आणि माझ्या नवऱ्यात लई फरक आहे, जमीन आणि आसमानचा फरक आहे. त्यांच्याच्याने भरपूर काय होत नसेल पण थोडंफार का होण्याचा प्रयत्न करतात की माझं म्हणून माझी बायको आहे, माझी पोरी आहेत, असं घर परपंच म्हणून ती काम कष्ट करत राहतात. हा, बाहेर काम करत नाही तर जसं लागलं असं काम करत राहतात ते बाहेरचं, पण जे काय घरातलं असेल किंवा तुम्हाला सांगते जी जबाबदारी असेल, जी जबाबदारी घेतली पाहिजे त्यांनी, ही तर घेत राहतात ती त्यांच्याच्यानं होईल असं. पण माझा नवरा कुठल्या जबाबदारी घ्यायला पुढं नसतो. ह्या गोष्टीचं माझ्या डोक्यात माझं टेन्शन असतं भावा बहिणींनो. राहिला विषय माझी बहीण जे काय सांगते हे चांगलं सांगते, मी कुठं तिला वाईट ठरवलं आहे. परत दुसरी गोष्ट तिचं असं बी म्हणणं आहे तिच्या व्हिडिओमधून की मी योगीसाठी भरपूर केलं पण त्यानं तिचं चीज ठेवलं नाही.
असं तिचं म्हणणं आहे की तिनं माझ्यासाठी भरपूर केलं पण त्या गोष्टीचं मी चीज ठेवलं नाही. तर ही पण विषय तुझा चुकीचा आहे, कारण की तू माझ्यासाठी केलं ही मला पण माहिती नाही, ही तुला पण माहिती आहे. ही अनेक वेळा मी माझ्या व्हिडिओमधून पण किती वेळा तर मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या बहिणीनं माझ्यासाठी भरपूर केलेलं आहे, तिनं मला चांगलं सल्लं पण दिलेलं आहे. तर पण मी त्या टायमाला चुकीचं होती, तो निर्णय मला योग्य वाटला नाही तर ती निर्णय मी घेतलेला नाही. तर पण तू जे म्हणते ना की तुझ्या जी तू केलं त्याचं मी चीज ठेवलं नाही, तर हे कुठंतरी तू चुकीचं बोलते. कारण की मी माझ्या जाग्यावरती जसं तुला वाटतं तू तुझ्या जागेवरती योग्य होती तशी मी पण माझ्या जागेवरती योग्य होती असं मला वाटतं. तर मी जास्त काही तुला नाही बोललेली. दुसरी गोष्ट मुलांविषयी पण माझं ते बोललेली की आपण म्हणजे तुला दुःख आहे मुलांचं, मला मुलांचं दुःख आहे. कुठल्या लेडी कुठल्या महिलाला वाटत नाही की कुठल्या बाईला वाटत नाही की आपण आई नाही व्हावं, आपल्याला मुलं नाही ती व्हावं. प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्याला पण एखादं लेकरू असावं, आपला बी घरपरपंच सुखाचा असावा. पण माझं मुलं मला नको मुलं ह्याचं कारण एकच आहे आणि ते माझ्या मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पण सांगते भाऊ बहिणींनो. जे माझा नवरा आहे ना, माझा नवरा तुम्हाला सांगते बायकोचीच पुरेपूर जबाबदारी पूर्ण पाडू शकत नाही, तर त्या मुलांची जबाबदारी कोण घेणार आहे, त्या मुलांना कोण सांभाळणार आहे. हा राहिला विषय माझा, मी सांभाळन, सांभाळायचा पण विषय नाही, पण कुठपर्यंत तुम्हाला सांगते खाऊ पिऊ मी घालू शकते कमवून. परत बऱ्याच जवळ लहान आहे जवळ पण मोठे झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा भार वाढला, बाहेर शिक्षणासाठी पुरुषालाच पळावं लागतं, तिथं लेडीज नाही पळून जमत. आणि जर लेडीजला पुरुषाचा जर आधार असेल किंवा नवऱ्याचा जर आधार असेल ना तर ती लेडीज जीवनात काही पण करू शकते. पण पूर्णपणे माझं कसं झालेलं आहे माहिती आहे का, मी पूर्णपणे सगळीकडे एकटी पडलेली आहे. त्यामुळं मी जेवढं मला लढायचं होतंय किंवा जेवढा मला सगळ्या गोष्टीचा सामना करायचा होतो एवढा मी करते, पण ज्या टायमाला मला ती सहन होत नाही त्या टायमाला माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू गळतात. राहिला विषय ते मुलांचा पण मी क्लिअर केला, कारण की मुलं ती म्हणली होती की मुलांसाठी आपण प्रयत्न करू आणि केलाही. मुलांसाठी मी भरपूर दवाखाने केल्यात, भरपूर मी पैसा पाणी घालवलेला आहे, पदरचा पैसा घालवला आहे, त्यात नवराचा त्याची त्याच्या जीवाला माहिती की त्याने दिलं का नाही पैसे. राहिला विषय तुम्हाला सांगते दुसऱ्या लग्नाचा, म्हणजे माझ्या बहिणीचं असं म्हणणं आहे की तू जर तुझ्या संसारामध्ये सुखी नसशील, खुश नसशील, तुझ्या लाईफ पार्टनरवर तू जर आनंदी नसशील तर तुला एकमेव उपयोग आहे, उपचार आहे तो म्हणजे दुसरं लग्न.
माझं दुसरं लग्न. तर दुसऱ्या लग्नाचं पण मी सांगते भावा बहिणींनो. पहिलं आता मुली कसं आहे माहिती आहे का, घरदार मुलगा कसा आहे, मुलगा काय करतो हे बघून सगळं बघून लग्नाला होकार देतात. ज्या टायमाला माझं लग्न झालं किंवा पूनमताईचं लग्न झालं त्या टायमाला अशा काही गोष्टी नव्हत्या. जे आईबापांनी पसंत केलं त्यालाच होकार म्हणून लग्न करायचं. त्या टायमाला ह्या सगळ्या गोष्टी जर समजल्या असत्या ना तर सध्या माझी ही परिस्थिती नसती. मी पण कुठेतरी चांगला जीव लावणारा, प्रेम करणारा नवरा मलाही भेटला असता. एवढं जर विचार करून लग्न केलं असतं तर. पण पहिलं असा विचार नव्हता. जे आईबाप म्हणतील त्याच्यावर लग्न केलं. माझं लग्न हे 8 दिवसात झालेलं आहे. किती? फक्त 8 दिवसात लग्न माझं झालेलं आहे. ह्या 8 दिवसात आता जर लग्न करायचं म्हणलं तर तुम्हाला सांगते वर्ष वर्ष घेतात, पूर्णपणे सगळे हे करतात, बघतात कसं आहे कसं नाही, त्यानंतर लग्न करतात. आणि ते म्हणे चांगल्याला चांगले भेटत नाही कधीच, असा विषय असतो. चांगल्याला कधीच चांगलं भेटत नाही, माहिती आहे का. त्यातून बी मी हां आता एक मला दुखणं आहे, हाय थोडंसं डोक्यात टेन्शन, म्हणून तुम्हाला सांगते थोडंसं येतं डोळ्यातून पाणी, ते व्यक्त होतं व्हिडिओच्या माध्यमामधून. आणि उलटं मी तर कालच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या सांगितलेलं आहे, माझं कोणी टेन्शन घेऊ नका, नका बहिणीने घेऊ, नका भावाने घेऊ, नका आईने घेऊ. माझं सुख दुःख माझ्याबरोबर, बरोबर आहे का. दुसरी गोष्ट भावा बहिणींनो, माझी बहीण मला म्हणते की तू ये इथं, तू ये, 4 पत्र्याचं शेड मार, इथं कामाला जा, किंवा तुला श्रीगोंद्यामध्ये मी काम लावते, किंवा तू दुसऱ्या लग्नाचा निर्णय घे, असं माझं बहीण म्हणते. आता बी म्हणते, आता बी मला सपोर्ट करायला तयार आहे, नाही असं नाही. आणि माझ्या डोक्यात बी आलं होतं की ही सगळं सोडून आहे ना तिच्या तिथं जावावं, 4 पानाचं शेड मारावं आणि स्वतः आपल्या एकट्या जीवानी करून खावावं, हे माझ्या डोक्यात आलं. पण तुम्हाला सांगते काय भावा बहिणींच्या अशा कमेंट आहेत तिच्या व्हिडिओवरती मी बघितल्या. असं म्हणणं आहे काय भावा बहिणींचं की तुम्हाला सांगते तिचं मी ज्यावेळेस आता शिवण्याच्या बड्डेला गेली होती, शिवण्याच्या बड्डेला गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते जी तिनं घर बांधलेलं आहे ही घर तिच्या महिन्यात करून तिनं बांधलेलं आहे. मी जळायचा माझ्यावर अधिकार नाही, माझा संबंधच नाही माझ्या सख्या बहिणीवर जळायचा. तिचं घर तर बघून तिची करोडाची प्रॉपर्टी असलेली तर ती मला काय व्हावे. माझं 4 पैसे मला, तिचं 4 पैसे तिला.
बरोबर आहे का? असं जळणं ही मला कधीच जमलेलं नाही आणि आलेलं पण नाही. देवाला माहिती, स्वामींना माहिती. पण काही भाऊ बहिणींचं म्हणणं आहे ना की असं म्हणणं आहे की ती तुझ्या घरी आली आणि तुझं घर बघून ती तुझ्यावर जळायला लागली, तिला आता तुझ्याकडे यावं वाटते, तुझ्या घरदारात म्हणजे सगळे सुखसुविधा आहे म्हणून ती पागाळली आणि तुझं चांगलं झालेलं तिला योगीला बघवा नाही, असं जी काही भाऊ बहिणींचं म्हणणं आहे ना, तर हा दृष्टिकोन आहे ना, तुम्ही जी कमेंट केली ना ही फक्त तुम्हाला कमेंट करायचं आहे, पण तुम्ही आहे ना कुणाच्या भावनावर खेळताय ना ही तुम्हाला खरंच कळत नाही. कारण की प्रत्येक माणूस आहे ना टेन्शनमध्ये असतो ना, आधीच मी टेन्शनमध्ये आहे आणि ह्या गोष्टी काय बोलून आहे ना तुम्ही मला अजून जास्त टेन्शन देण्याचा प्रयत्न करतात काही लोक. मी कुणावर जळत नाही, मला कुणावरही जळायचा काहीच संबंध नाही. जेवढं माझ्या नशिबात आहे एवढं मला परमेश्वरानं दिलेलं आहे, त्यात मी सुखी आणि समाधान. मी तुम्हाला कमवायचं म्हणल्यानंतर मीही कमवू शकते, तुमच्या माहितीसाठी सांगते. मी जर विचार केलाच ना की मला कमवायचं आहे, पण मला कमवायचं नाही, मला कमवायचं नाही, मला घर नको चांगलं, मला दार नको, मला काय नको, मी ज्या ज्यात आहे जशी आहे मी समाधान आहे मला ह्या सगळ्या गोष्टी. मला लय मोठी प्रॉपर्टी कमवून ठेवायची नाही, कुणासाठी कमवायची? करोडांनी प्रॉपर्टी कमावली तरी ती काय थोडी आपण संघ घेऊन जाणार आहे तेव्हा. आणि मला काय लेकरू का बाळ आहे तेव्हा कुणासाठी कमवायचं आहे, मला कुणासाठी कमवायचं नाही. मी फक्त कमावती स्वतःसाठी, जगायसाठी, जे खाया पियासाठी, स्वतःच्या जरूरती पूर्ण करायसाठी एवढं मला कमवायचं. मला जास्तची अपेक्षा नाही. त्यामुळे मी माझ्या बहिणीचं घरदार बघून किंवा चांगलं तिची सुखसुविधा बघून माझी जळायचा काहीच अधिकार नाही किंवा मी जळत पण नाही. जरी तुम्हाला वाटत असेल मी जळत असेल तर वरच्या देवाला माहिती आहे मी जळते का नाही. पण तुम्ही कुठलाच विषय आहे ना कुठे बी मांडून ठेवत असतात काही लोक. राहिला विषय मला वाईट वाटायचा भाऊ बहिणीनो. आता मी तुम्हाला सांगते, जी स्पेशल शिरांचा डॉक्टर होता ना, त्या डॉक्टरकडे मी आता गेलेली होती. तर माझ्याकडे पैशाची जरा कमतरताच, कारण की ह्या महिन्यात माझा भरपूर असा खर्च झाला भावा बहिणींनो, भरपूर खर्च झाला. त्यात तुम्हाला सांगते आता खर्च झालेला काय नको सांगायला, पण भरपूर माझा खर्च झाला, सगळ्याच येणं जाणं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे माझ्याकडे पैशाची जरा कमतरता होती, नव्हती माझ्याकडे पैसे. माझ्या स्वतः जवळ दवाखान्यासाठी पण माझ्याकडे काही पैसे नव्हतं. तर तुम्हाला सांगते, जी माझा नवरा आहे ना, माझा नवरा माझ्यावर आला दवाखान्यात आणि दवाखान्यात आल्यानंतर न लय नाही फक्त 270 रुपयाच्या मला गोळ्या घेतल्या माझ्या नवऱ्यानं. किती?
फक्त आणि फक्त 270 रुपये खर्च माझ्या नवऱ्याने माझ्यावर केलं, ती पण गोळ्या औषधं. आज काय त्यानं मला खाणं पिणं चारलं नाही किंवा माझ्या हौशीच्या काही गोष्टी त्यानं मला घेतलेल्या नाही, त्या फक्त 270 रुपये त्यानं माझ्यावरती खर्च केलं. खर्च केल्यानंतर ना तुम्हाला सांगते, मी घरी आली दवाखाना करून आणि नुकतंच येऊन बसली मी, फक्त नुकतं येऊन बसली मी खुर्चीवरती. त्यात माझ्या नवऱ्याचं मला शब्द काय आलं माहिती आहे का? त्याचं मला शब्द आलं की तू आता कपड्याच्या दुकानात कामाला गेल्यानंतर ना मला 500 रुपये दे, मलाही गुडघ्याचा दवाखाना करायचा आहे, कारण की माझ्याकडे पैसे होते ते तुला आता गोळ्या औषधाला गेलं, असं माझा नवरा मला म्हणला. तिथं मला थोडंसं वाईट वाटलं माझ्या मनाला. म्हणले की नवऱ्यानं कधीच्या काळी फक्त 270 रुपये माझ्यावरती खर्च केलेला आहे, ती पण मला परत माघारी मागतोय माझा नवरा. ह्यानंतर मी नाही तर कुणाला बी वाईट वाटणार, मनाला कुणाच्याही वाईट वाटणार, तसंच माझ्या बी मनाला वाईट वाटलं आणि त्या गोष्टीवरती सारखं सारखं विचार डोक्यात येत राहिलं की म्हणजे आज 270 रुपये खर्च केला, परत मोठा जर समजा काय खर्च आला किंवा काय आलं तर कोण बघणार आहे मला, कोणीही बघणार नाही. त्यामुळे मी स्वतः जर काय थोडीशी सेविंग करून ठेवली काय काय केलं ना ती माझ्यासाठी उपयोगी पडणार आहे. मी विचार केला तर मी त्यांना म्हणलं पण, मी म्हणलं चालतंय म्हणलं, मी कामाला गेल्यानंतर ना किंवा माझ्याकडे आल्यानंतर ना देते म्हणलं तुम्हाला पैसे दवाखान्याला, किंवा तुमचं जे मला गेलेलं आहे ते 270 रुपये ही देऊन मी तुम्हाला अजून 500 रुपये देते म्हणलं दवाखान्याला, टेन्शन काय घेऊ नका, जे काय तुम्हाला होतं आहे. कारण की माझं पाय चमकायला लागला की त्यांचाही गुडघा दुखायला लागला लगेच. म्हणलं ठीक आहे चालतंय म्हणलं जा तुम्ही, तुमचं 270 रुपये देऊन म्हणलं मी एक्स्ट्रा अजून 500 रुपये देते तुम्हाला दवाखान्यासाठी जा. कारण की माझ्या मनासारखं कोणाचं मन आहे का नाही माझे मला माहिती आहे आणि माझे मला स्वतःवरती, मी स्वतःवरतीच गर्व करते. कारण की माझं मन जेवढं मोकळं आहे ना तेवढं मोकळं मन मी भाऊ बहिणीनं खरंच अजूनपर्यंत तर नाहीच केलं. कारण की मी प्रत्येकासाठी आहे ना मन मोकळं करून सगळ्या गोष्टी करत असते, पण माझ्यासाठी ज्यावेळेस काय गोष्टी करायच्या वेळ असतं नाही ती एवढं नसतं कुणी. ते म्हणते ना करून कमी दाखवायचं असतं पण बोलून जास्त दाखवायचं असतं. अशी गत माझ्या नवऱ्याची पण आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते. तर ह्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये घडत आहेत, त्या घडते त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचं टेन्शन मला येतं आहे. आणि स्वतः पण ह्या गोष्टीसाठी भरपूर असं मेंटली टॉर्चर होती मी आणि सगळ्या गोष्टीचा मला त्रास होतो आहे. त्यामुळं डोळ्यातून अश्रू येतात, तर माझं रडती माझ्या जी भावना आहे ती व्यक्त करायचा मी प्रयत्न करते. त्यातून तुम्हाला सांगते काही गोष्टी चुकीच्या ठरल्या जातात, काही गोष्टी बरोबर ठरल्या जातात. आणि बहिणीचं घरदार बघून जळायचा माझा संबंधच येत नाही. उलटं चांगलं झालं, अजून बी तिचं चांगलं व्हावं स्वामी समर्थ चरणी, भोलेनाथाच्या चरणी अजून चांगलं होतं. तिच्या मागं तीन लेकरं बाळ आहेत, सुखाचा संसार आहे.
बरोबर आहे ना? त्यामुळं जे काय लोकांना वाटतं ना किंवा तिलाही वाटत असेल किंवा तुम्हालाही वाटत असेल ना, तर ही कुठं तुम्ही चुकीचा नाही विषय घेताय. तर असू द्या, चला, चुकीचंही बोलणारे असावी ती बरोबरही बोलणारे असावी ती. चुकीची बोलणाऱ्याची संख्या भरपूर असते भाऊ बहिणींना आपल्या लाईफमध्ये असावं. नावं ठेवणारेही असावं, नाही म्हणत नाही मी, नावं ठेवणारे असावं ती. आणि नावं म्हणजे चांगलं असतं ना, जे सर्वांसाठी करतं, जे सर्वांची काळजी घेतं, जे सर्वांसाठी झटपटून करतं, त्यालाच लोक बी नावं ठेवतात. असा विषय ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो मला. त्रास कुणाला होतो की जे माणूस सगळ्यांसाठी चांगला विचार करत असेल त्याला तिथं वाईट ठरवण्यात येतं ना, त्यावेळेस त्या माणसाला त्रास होतो. तो त्रास मी अनुभवती, तो त्रास मला होतोय. तर चला असू द्या. बहिणीचं बी म्हणणं बरोबर आहे की मी दुसरं लग्न केलं पाहिजे. तिचं म्हणणं हे पण आहे की मुलांसाठी. तर दुसऱ्या लग्नाचं मी एकाच लग्न करून पस्तावा घडलेला आहे, त्यामुळं दुसऱ्या लग्नावर तर तुम्हाला सांगते माझा हेच नाही, विश्वास नाही. तो भले मी इथं सोडचिठ्ठी घेऊन जरी तुम्हाला सांगते मी लग्न केलं, परत भेटणारा लाईफ पार्टनर कसा भेटतोय कसा नाही भेटत हे काय कोणी बघितलंय का? तिथं बी काय गोष्टी माझ्याबरोबर अशाच घडल्या तर परत काय म्हणणार की हिलाच राहू वाटा नाही, हिलाच नांदू वाटा नाही. काही गोष्टी अशा बी घडणार. त्यामुळे मी स्वतःला कधी कधी वाटतं ना, मला पण वाटतं की मी सोड डिवोर्स घ्यावा, लग्न करून टाकावं दुसरं, मलाही मुलं बाळं होतील, माझाही सुखाचा संसार होईल, मलाही प्रेम करणारा कुठेतरी चांगला नवरा भेटेल, मला बी वाटतं कधी कधी. पण परत पुढं जाऊन तुम्हाला सांगते काही गोष्टींचा विचार करते मी, पुढं कसं भेटतंय कसं भेटत नाही, नाहीतर हे तर आहेच डोक्याला, अजून पुढचं ते डबल कुटाणा होऊन बसणार अजून काहीतरी असं आहे. काय करायचं आता, रडत नाही, हसत व्हिडिओ काढलाय. कारण की रडल्यावर काय म्हणतात माहिती आहे का, आता असं म्हणतात की काय म्हणतात माहिती आहे का, म्हणजे माझी आई मी सतत रडत असतो. कारण की ज्या माणसाला दुःख असतं हे सतत रडतच असतं, आणि जे माणूस सुखी असतो दुसऱ्याला नावं ठेवणार असतं. जर माणूस सुखी असेल, समाधानी असेल किंवा तुम्हाला सांग समाधानी राहण्याचा आपण प्रयत्न करतो आपल्या लाईफमध्ये. पण जर घरातल्या माणसांचं जर टेन्शन असलं ना तर टेन्शन येतं भाऊ बहिणींना, तेव्हा होऊन जातात काही गोष्टी अशा. रडण्याशिवाय पर्याय काही उरत नसतो आपल्याकडं, त्यामुळे आपण रडत असतो. रडलेलंही आवडत नाही, हसलेलंही आवडत नाही, चांगलं राहिलेलंही आवडत नाही, वाईट राहिलेलंही आवडत नाही. हे माणसाला कुठल्या टाईपनं आवडत नाही. समाजामध्ये जगणं म्हणजे लय मुश्किल आहे, खरंच लय मुश्किल आहे समाजामध्ये राहणं आणि वागणं लय मुश्किल आहे भाऊ बहिणींना.